काय इकडे
सर्वांनाच बोलतो आता आता काय घेतो त्याला फक्त माझाच राग येतो.
हाय गायस, तर welcome to my नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आज जाऊ आपण शिवनेरी किल्ल्यावर. तर तुम्हाला मी नक्कीच तिथे दाखवेन कसं काय. आणि आपला चॅनल चॅनलवर असंच बघत राहा आपले व्हिडिओ आणि सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. तर तुम्हाला भेटू आता डायरेक्ट आपण जाऊ मित्रांसोबत. तर बघू आता कुठे कुठे मित्र आहेत, तर तिकडे तो व्हिडिओ चालू करू आपण, थोडा थोडा व्हिडिओ घेऊ आणि तुम्ही असंच बघत राहा आपल्या व्हिडिओला. तर चला, पोरा सगळी भुकले ना आज सकाळी सकाळीच नाश्त्याला. ते इकडे निव्वाल हलका पहिलाच याला पहिलाच याला. सागर दा
हाय, Good morning.
हाय. यो तो काही खाताना बोल पण नाही. इकडे बघ, इकडे काही बी लागले मग. तर माझा प्लेट आता मी नाश्ता करता, मग दाखवता पुढं वापस. चला आता नाश्ता करू. नाश्ता करून झाला, आता यांची भरली मीटिंग, पटापट निघू.
एकच कलर आणले,
त्यांनी घेतले वाटायला पन्या मोबाईलच्या.
अजून कोणला पाहिजे?
मला पण पाहिजे सेम सेम. मग
तुला?
जरा पटापट पटापट. चला आता आपण निघू, जाऊ लवकरच. हे एक माणूस नाही दिसला आपला कुठं.
गाण मारून घे.
खायला सगळे खाला, यो अजून खातो यो बघ. चल पटापट. जय जय.
नाही
चार पावांचा बिल होईल तुझा. तर चला आता आपण निघू पटापट, जाऊ अर्ध्या रस्त्याला वापस आपण भेटू. हाय गाईस, आता समोर बघू शकता तुम्ही घाट कसा आहे, सुंदर असा नजारा, पूर्ण हिरवा हिरवा गार. आपली पब्लिक गेले पुढं, आवाज काही येत नसेल, आवाज यायला नावरी गाडी फास्ट आहे.
आता घाट चालू झाला.
हा काय, तर आता आम्ही पोहोचलेलो माळशेज घाटाने, इथं थांबलेलो आहे फोटो काढायसाठी. तर बघू शकता पुढं फोटो काढताना इकडं यांची व्हिडिओ चालू आहे इकडे काढायची. यांचं झालं आता फोटो काढून, आता निघू आपण. कोला तुला रे का नाराज आहेस? ते गाडी चालू नाही होत टायमावर ना. तर चला आता आपण निघू, जाऊ पुढच्या यान पुढं पण दाखवतो थोडासा व्हिडिओ.
करला मी आता आता गेलं.
समोर बघू शकता कसा धुका धुका आहे, बघू शकता वातावरण. मंडळी इथं थांबलेले आहे. तर फायनली आता आपण पोहोचले शिवनेरी किल्ल्यावर. तर आता नाश्ता ज नाश्ता जेवण करायचं चालू केले. तर बघू शकता समोर बसले मंडळी, जेवण करू मग जाऊ आपण वरती.
आका आका नाही आका बस झाला.
जे ना तू ये. चला आता आपण जेवू जेवू ना मग जाऊ आपण डायरेक्ट आता वरती. तर दाखवेन तुम्हाला. याचा आयफोन स्विच ऑफ झाला
रोह्याच्या साईडला बसून दे.
हे जरा मोठा कर ना.
रच्चे जाऊन ठेवी शोर्या किती ठेवायच्या.
कन्या व तू मागवतो ना.
मग इथे एक मला दे पहिले बाबा.
एकच संपवा पाहिजे.
एक लोक
एकच मला घ्या, एकटं लागे मला एकट्याला.
असं नाही बीच मध्ये काढून द्यायची.
ए मोठा रिंगण करा.
वापस.
जय भवानी, हर हर.
इथून चाललं दोराम भले. तुला जायचं आहे का? ये एक इकडं, ए इकडे वातावरण बघायचं लोक जरा येणार.
संडे.
अजून पुढं असं दाखवत राहू. एकटाच पुढे आले मा बरोबर, बाकी सगळे माग आहेत ते बघ. हे थांबला थांबला. वरती आलो बघता तर शंकराच्या पिंडी आहे इथं. शिवमदाचं दर्शन घेतो आता. जरा मी पण दर्शन घेतो. वा वा.
अभी मजा आएगा.
बोल
आता कोणी थांबायचं नाही, जो थांबाल त्यांनी सर्वांना येईल बाजूला.
मंजूर आहे का? सगळं उठलं पाहिजे.
थांबणार नाही. मरू पण बोला माहिती का?
येल पाजायला लागल म्हणून कोण थांबलं नाही बघ. आता ससू सुसाट निघलं.
तो नाही द्यायची प्रसाद तोलीची पहिले निघाल आणि माझं पार्टी यायची मारू पण माझं पार्टी नाही.
पन्नास रुपये खपत नाही बघ ना, सुसाट निघलं.
पन्नास कुठे? पन्नास नाही, साठ साठ एकशे वीस.
एक कसं झालं सुसाट माग एक माग एक पाचशे खपतील म्हणून.
चला पाचशे गपतील लवकर.
पाच पार्टी तरी ना द्यावं.
दमली पोरा. आता आपण पोचले. आता जाऊ शिवाई आई मंदिर, तसे जाऊ बघू. एकदम शांत आहे ना रे.
त्या मोबाईल बंद.
दर्शन वगैरे घेतलेलं आहे पण व्हिडिओ ना काढले, आतून व्हिडिओ काढून देत नाही म्हणून आता इथं फोटो काढता आम्ही. सर्वांनी दर्शन घेतलं. आता जाऊ आपण दुसऱ्या ठिकाणी. तर चला जातो आता. आपल्या चॅनलला कंटिन्यू असंच राहा, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच येतील चांगल्या चांगल्या. तर चला जाऊ आता आपण.
माझी कालची आहे त्याला.
सागर संदेशला बोलला.
सागर दादा रे, सागर दादा
युट्यूबर.
बुवाचा हेल्मेट आहे.
हत्ती दरवाजा. हा, हत्ती दरवाजा.
हत्ती दरवाजा म्हणून तो बोलतो. नको लाव, नको लाव, लवशील बिवशील ढगर लावलेला.
ठोकल्यावर पण आवाज येणार नाही.
फायनल आता मी वरती पोहोचलेलो आहे. जाऊ आता थोडा बघू नजारा वापस कसा काय.
सारखा फक्त
याच्यावर नाही, दुसऱ्या किल्ल्यावर.
योपट.
चला सा सगळं बघू चला.
दिसत पण नाही दाखव.
आता आम्ही फायनली दर्शन घेतलेलं आहे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं. तर आता बघू शकतो इथं आराम करता मंडळी.
अबे इथे इथं होती बरोबर आहे. या बाजूला, या बाजूला आहे ना.
ते
इथं उभा राहू ना असं. हा.
जय एक नंबर.
दिसत बी नाही. या बाजूला खूप चांगलं आहे.
हे का बघ तर
ही टीम निवडायची आहे. नारायणची दोन पोरा, कोणीची दोन.
हे नको बघ बघ या बघ कधीच तर क बघा तिथं
शहराच का तू?
कसं गारगार आहे.
काय गाईस, तर आता सर्व बघून झालेलं आहे नजारा वगैरे. आता मंडळी इथे बसलेले आतून. वापस एकदा तुम्हाला दाखवतो. आपण भेटू आता डायरेक्ट खालती. आता उतरताना तर व्हिडिओ घेऊ नाही शकत, कारण की फटाफट उतरायचे. आता याला एक नंबर संडे. <laughs> ए चला फटाफट.
म्हणजे रेग्युलर नाही, पण आपण कसं सर्वांनाच बोलतो.
काय इंटरनेट येतात
आता आमच्या ग्रुपमध्ये काय काय पोरं पोरं आहेत, त्याला फक्त माझाच राग येतो.
कोण कोण नाव घे, नाव घे.
तो आकाश फुलरे दादा.
ओके, तोच का तोच का
असं नाही ना अरे.
काय यार, देव देव.
काय ना.
मधीन आलतो टप्प्यावर नाश्ता करायला थांबली पोरा.
तू शिवम, कारण शिवमनी आकाश म्हणजे तर आला पण बुटा नव्हती घातली, तो बुटा घाला परत ज्याला आकाशी गाडी.
याचं भाषण चालू आहे इथं.
आता टाइम लागला बुटा घालायला.
हे फोडतान.
पण तू का बिना बुटाची आला आकाश?
तर आता आपण करू थोडा नाश्ता.
हा मग बुटांशी आलो तिथं धाब्यावर किती सर थांबलो.
चकल्या
ती चुकी तुझी आहे.
चुकी तुझी आहे. जाऊ दे गप बाण आता बाणा.
हे गब्बासा. आपण खालती पोचलोय गाड्यांजवळ. म्हणून मी एकदम मस्त वाटला फिरून. हे बघ जॉगिंग करतो भाई. थांब थांब, चालतं बघ कसं. कसं वाटलं रात तुम्हाला? थकलं तुला झंझे. आता निघलेलो घरी, तर पाणी खूप होता, धुका पण होता, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढायला भेटली नाही.
असं वाटतं वेगळ्यातून येऊन येतो कुठल्या, असं वाटतं कुठल्या वेगळ्यातून येऊन येतो.
तर आता बघू शकता थोडाफार नजारा दाखवतो. आपली मंडळी ब्लॉग नाही ब्लॉग नाही चालू, त्यांच्यामुळे ब्लॉग चालू केला आता वापस. चला बघू शकता थांबल्या म्हशावर. तर हे तिथे पेट्रोल टाकायला पेट्रोल खपलेला.
होता ना पेट्रोल पंप.
समोर बघा शिवाजी महाराजांची मूर्ती. तर आता आले ना ते पेट्रोल टाकून. तर आता आपण जाऊ डायरेक्ट आता हॉटेलवर बसू, जेवू थोडा, मग जाऊ घरी. तर चला आता डायरेक्ट भेटू आता हॉटेलमध्ये.
हाय.
हाय.